नमस्कार, मी Shivaji Kamble, S K news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. लातूर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये भाजपला मतदान करू नका, कामगार नेते राजकुमार होळीकर यांचे समस्त कामगारांना आवाहन. भाजप सरकारने कामगार हितांचे एकोणतीस कायदे रद्द केले. केंद्रातील मोदी सरकारने कामगारांच्या हिताचे तब्बल एकोणतीस कायदे रद्द करून चार नवीन कायदे केले आहेत. त्यामुळं कामगार वर्ग देशोधडीला लागणार आहे. कामगारांची पिळवणूक करून त्यांना उद्ध्वस्त करण्याचे षडयंत्र भाजप सरकारचे आहे. त्यामुळे जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीमध्ये कामगार, कष्टकरी जनतेने भाजपला मतदान करू नये, असे आवाहन कामगार नेते तथा अखिल महाराष्ट्र जनरल कामगार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राजकुमार होळीकर यांनी लातूर येथे केले आहे. तसेच केंद्र सरकारने कामगारांच्या जीवन मरणाशी संबंधित तब्बल एकोणतीस कायदे रद्द केल्याच्या विरोधात बारा फेब्रुवारी रोजी लातूर जिल्हाधिकारी कार्यालयावर कामगारांचा विराट मोर्चा काढण्यात येणार आहे, असे आवाहन देखील कामगार नेते होळीकर यांनी आज पत्रकार भवन येथील कामगारांच्या व्यापक बैठकीत केले. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणूक आणि केंद्र सरकारने कामगारांचे शंभर वर्षापूर्वीचे महत्त्वाचे कायदे रद्द केले. या संदर्भामध्ये आज एकतीस जानेवारी रोजी दुपारी पत्रकार भवन येथे अखिल महाराष्ट्र जनरल कामगार संघटनेची एक व्यापक बैठक झाली. यावेळी हा निर्णय घेण्यात आला. यावेळी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राजकुमार होळीकर, उपाध्यक्ष सुरेश काटे, भटक्या विमुक्तांचे नेते प्राध्यापक सुधीर अनवले, सचिव शिवाजी भंडारे, इंजिनियर शफी शेख, लातूर तालुका अध्यक्ष अंकुश टकळगे, शहर सचिव महेंद्र कांबळे आदींची प्रमुख उपस्थिती होती. राजकुमार होळीकर म्हणाले, देशातील चाळीस कोटी बांधकाम कामगार, घरेलू कामगार, सफाई कामगार, कारखान्यात काम करणारे कामगारांच्या हिताचे शंभर वर्षापासूनचे कायदे केंद्र सरकारने रद्द केले आहेत. म्हणजे मोदी सरकारचा कामगारांना दरिद्री आणि बेरोजगार करण्याचा, गुलाम करण्याचा प्रयत्न आहे. कामगारांना E P F, E G S, शिष्यवृत्ती, आरोग्य, सन समान वेतन आणि किमान वेतन मिळणार नाही. तसेच इतर सवलती देखील मिळणार नाही. हे सरकार कामगार विरोधी आहे. त्यामुळं सात फेब्रुवारी रोजी होणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीमध्ये भाजपच्या उमेदवारांना मतदान करू नका, असे आवाहन करून येत्या बारा फेब्रुवारी रोजी लातूर जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा काढण्यात येणार आहे. या मोर्चामध्ये कामगारांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे, असे आवाहन कामगार नेते राजकुमार होळीकर यांनी यावेळी केले. या बैठकीत प्राध्यापक सुधीर अनवले यांनी गरीब कामगारांना गुलाम करण्याचे काम सुरू आहे, कुणालाही मतदान करा पण भाजपला मतदान करू नका, असे आवाहन केले. तसेच इंजिनियर शफी शेख, सुरेश काटे, महेंद्र कांबळे आदींनी आपले विचार मांडले. या बैठकीमध्ये घरेलू कामगारांना कार्ड वाटप करण्यात आले. प्रमोद बनाटे यांनी सूत्रसंचालन केले.
या बैठकीमध्ये तीन गोष्टीवर प्रामुख्याने चर्चा करण्यात आली. पहिली गोष्ट, मोदी सरकारने जे एकोणतीस कामगार कायदे रद्द करून नवीन चार कायदे केलेले आहेत, या कायद्याचे परिणाम या देशातल्या कष्टकरी श्रमिक कामगारावर काय होणार आहेत याची जाणीव त्यांना करून देण्यात आली. दुसऱ्या बाजूला या सर्व चार कामगार कायदे रद्द करण्यासाठी देशभर देशभरातल्या अकरा संघटनेच्या वतीनं बारा फेब्रुवारीला देशव्यापी आंदोलन आहे, तर त्या आंदोलनाचा एक भाग होण्यासाठी संघटनेच्या वतीनं आम्ही आज निर्णय करण्यात आलेला आहे. दुसऱ्या बाजूला या राज्यामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, तर या निवडणुकीमध्ये या देशातल्या, आता आम्ही ही जिल्ह्याची मीटिंग घेतलेली आहे, पण या जिल्ह्यातल्या सर्व कष्टकरी समाजाने, कामगार बांधवांनी जो या कामगार कायद्याचा परिणाम भोगणारा जो काही घटक आहे, ज्याच्या हक्क आणि अधिकार या चार कामगार कायद्याच्या माध्यमातून हिसकावून घेतले आहेत, ज्यांना संप करण्याचा, किमान वेतन मागण्याचा जो काही हक्क आहे तो हक्क हे सरकार नाकारतंय. आणि म्हणून हे चार कामगार कायदे आणून या देशातला, राज्यातला आणि जिल्ह्यातला सर्व कष्टकरी कामगार वंचित घटक उद्ध्वस्त करण्याचं काम भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून हे सरकार करत आहे. म्हणून स्थानिक स्वराज्य संस्थेमधील जे काही उमेदवार भारतीय जनता पक्षाचे आहेत आणि त्यांचे मित्र पक्षाचे आहेत, या सर्व मित्र पक्षाला आणि भारतीय जनता पक्षाला मतदान करू नये अशा पद्धतीचं आव्हान जिल्ह्याभरातील सर्व कामगारांना, कष्टकऱ्यांना, श्रमिकांना या ठिकाणी आम्ही करत आहोत.
एकजुटीमध्ये ताकद आहे. जेव्हा जेव्हा कामगार एकजुटीमध्ये आला तेव्हा तेव्हा परिवर्तन घडलेलं आहे, बदल घडलेला आहे. मग आपण काय करायला लागलो, निवडणुका लागल्या की ह्यानं हजार देतय का पाचशे देतय का दोन हजार देतय, घरापर्यंत येतात का कसं होतंय, एक खापर मिळतंय आलं, पुन्हा मग काय ते एक एक कोंबडी मिळालं तर अजून लई चांगलंच झालं. ह्याच्यामध्ये जर आपण हे करायला लागलो, ठीक आहे पैसे घ्या, घेण्याबद्दलच माझं म्हणणं नाही, पण माझ्या संघटनेची भूमिका जी आहे त्या भूमिकेला पोषक असणारा धोरण ज्या राजकीय पक्षाचा आहे त्या पक्षाला मी मतदान करेन, ही भूमिका आपली असेल.